आजोबांनी दाखवलं अनोखं tallant, सगळेच जण झाले चकित. व्हिडिओ होतोय सोशल मीडियावरती व्हायरल. या व्हायरल व्हिडिओमध्ये आजोबांनी गावातील एका खाटेवर बसलेले दिसत आहेत. त्यांनी जे tallant दाखवले ते पाहून तुम्हीसुद्धा थक्क व्हाल. तर या संपूर्ण व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर एका वृद्ध व्यक्तीचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, जो पाहून सर्वांना आश्चर्य वाटते. सहसा लोक हाताने विटा किंवा जड वस्तू उचलतात, परंतु या व्हिडिओमध्ये एका आजोबांनी जे केलं ते खरोखरच धक्कादायक आहे. त्यांनी पायाच्या बोटांनी एक वीट उचलली आणि तोल सांभाळत उभे राहिले. त्यांचे अनोखे tallant पाहून लोक थक्क झाले आहेत आणि व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रियासुद्धा देत आहेत. आता व्हिडिओ सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती व्हायरलसुद्धा होऊ लागला आहे. अनेकांनी या आजोबांच्या talentचं कौतुक केलं. तर या व्हायरल व्हिडिओमध्ये आजोबा गावातील एका खाटेवर बसलेले दिसत आहेत. त्यांच्याबरोबर इतर काही लोकही दिसत आहेत. कॅमेरा चालू होताच त्यांनी पायाच्या बोटांच्या मदतीने जमिनीवर ठेवलेली वीट उ- धरतो आणि कोणत्याही आधाराशिवाय ती वर उचलतो. इतकेच नाही तर काही वेळ ती वीट धरून तोलसुद्धा राखला जातो. हे पाहून तिथं उपस्थित असलेले लोक आणि व्हिडिओ पाहणारे नेटझिन्स थक्क झालेले आहेत. चाचाजींच्या या अनोख्या प्रतिभेचे सर्वांनी कौतुक केलं आहे आणि म्हटलं आहे की खरी ताकद वयाने नाही तर आवडीनेच असते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती हजारो लोकांनी पाहिल्यानंतर शेअर केला आहे. अनेकांनी कमेंट करून आजोबांचं कौतुक केलं. एका युजरने लिहिलं आहे, वाह चाचाजी, तुम्ही ते करून दाखवले. त्याचवेळी दुसऱ्या युजरने म्हटलं आहे, अशी प्रतिभा आजच्या तरुणांमध्ये दिसत नाही. या व्हिडिओने स्पष्ट केलं आहे की वय काहीही असो, आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती असेल तर कोणतंही काम शक्य आहे. आजोबांनी आपल्या talentने सिद्ध केलं की वृद्ध देखील इतरांपेक्षा कमी बलवान नाहीत. हा व्हिडिओ घंटा नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. त्यांनी पायांच्या बोटांनी एक वीट उचललेली आहे आणि तोल सांभाळत उभे राहिले. त्यांची अनोखी प्रतिभा पाहून लोक थक्क झाले आहेत आणि व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती व्हायरल झालेला आहे. तर या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.